Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सारखणी येथे राष्ट्रीय महामार्गावर शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, पिंटू आशीर्वाद पाटील वायफणीकर. नांदेड जिल्ह्यातील सारखणी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर शासनाने कोणतेच ठोस असे पावलं उचललेली नाहीत. पावसाळी अधिवेशनात कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी 24 रोजी सारखणी येथे 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा, शेतमालाला हमीभाव द्यावा, दिव्यांगांना 6000 रुपये मानधन द्यावे, कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा व छावाचे प्रदेश अध्यक्ष यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना त्वरित अटक करावी आदी मागण्या करण्यात आल्यात. याप्रसंगी पिंटू पाटील, अरविंद पाटील, केशव कराळे, बजरंग वाडगुरे, विराज शिंदे, छावा अध्यक्ष रोशन चव्हाण, बालाजी गायकवाड आदींनी शासनाच्या लहरी कारभाराचा समाचार घेतला. याप्रसंगी आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन सिंदखेड पोलीस स्टेशन सहाय्यक फौजदार रमेश जाधवर यांना निवेदन दिले आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सिंदखेड पोलीस स्टेशनचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलन शांततेत संपन्न झाले. यावेळी किनवट माहूर तालुक्यातील शेतकरी बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
शेतकऱ्याचा विचार आहे की नाही तुम्हाला काहीतरी? हा? शेतकऱ्याच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आले, हा? आणि शेतकऱ्याला म्हणता 31 मार्च पर्यंत तुम्ही कर्ज भरा, म्हणजे काय हे काय हुकुमशाही आहे की दादागिरी आहे? ठीक आहे, सत्तेचा माज राहतो माणसाला, जास्त काळ टिकत नाही, हरकत आहे. बघू, 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे म्हणतात, ही गोष्ट काही वाईट नाही, पण लक्षात ठेवा पाहिजे, आज आमच्या शेतकऱ्याच्या 1300 आत्महत्या एका वर्षामध्ये झालेल्या आहेत फक्त कर्जबाजारीपणामुळे. आम्ही यांना कर्जमाफी सुद्धा मागत नाही. यांनी आम्हाला भाव दिला सोयाबीनला, कापसाला, तुरीला, हरभऱ्याला, तरी आमची त्याच्यामध्ये समाधान आहे. हे आम्हाला भाव पण देऊ शकत नाही आणि कर्जमाफी पण देऊ शकत नाही. म्हणजे काय करायचं आम्ही? जगायचं की मरायचं? किती आत्महत्या होत आहे दरवर्षी, त्याचा जराही विचार नाही. मस्त एसी मध्ये, विधान भवनामध्ये.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.